पंचनामा सुरू असतानाच अधिकाऱ्यांनी केलेल्या दमबाजीमुळे एका शेतकऱ्यानं विहिरीत उडी घेत आत्महत्या केली आहे. पैठण तालुक्यातील खादगावमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. ठेकेदाराने खोदलेल्या नालीतून शेतामध्ये पाणी साचत आहे. पिकांचं नुकसान होऊ लागलंय. हे पाणी बंद करून शेतामध्ये जाण्यासाठी वाट करून देण्याची तक्रार शेतकऱ्याने केली होती. यावर तुझ्यावरच गुन्हा दाखल करू अशी धमकी महसूल मंडळाधिकारी शुभांगी शिंदे आणि तलाठी लक्ष्मीकांत गोजरे यांनी दिली. तर गावातील लोकांसमोर हा सगळा प्रकार घडला आणि त्यामुळे शेतकरी संजय कोहकडे हे अपमानित झाले आणि पंचनामा सुरू असताना त्यांनी आपलं जीवन संपवलं.
बरोबर आहे ना, आम्ही कोणी येऊन देणार नाही. हे पाणी लय मोठं आहे, लय मोठं म्हणजे एवढं आहे का काल
तर मॅडमना काय केलं, नुसतं बोलली एक दोन शब्द ना असं तसं म्हणली आणि मग म्हणली की तुम्ही आता कनी बोलू नका आजी. म्हणलं ते पाणी काय आमच्याकडून पहिल्यापासून नव्हतं मॅडम, तर तिकडून पाणी होतं. आजी तुम्ही बोलू नका, पाणी इकडून चाल जवळ मी येतोवर फोडा म्हणे पाणी इथून आणि आणा जेसीबी. मग आपल्या लेकाला नाही खपलं मॅडम, दोन तीन शब्द बोलली, झडक्या द्यायला त्यानं. तर मग ते गेला आणि लगेच कवानाच गेला, लगेच ते उडीत टाकून दिली. यायच्यामुळं मग आपल्या लेकाची आत्महत्या दिली. यायचा पहिला बंदोबस्त काटा काढा.
शेषराव कोकडे यांची जी घटना झाली, संजय शेषराव कोकडे यांची जी घटना झाली, आज त्यांच्या कुटुंबाची स्वतंत्र भेट घेण्यासाठी आलो. मी या ठिकाणी शासनाचा प्रतिनिधी म्हणून शासकीय त्यांना जी मदत करते ती मदत करण्याचा माझा प्रयत्न राहील आणि त्या प्रकरणामध्ये काय काय आढळलं त्या अनुषंगाने त्या ठिकाणी रीतसर कारवाई केली जाईल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.